नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन शासन निर्णय जी आर राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस चोवीस रोजी निर्गमित झालेला अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना बातमीचे टायटल आहे, राज्य अधिकारी कर्मचारी यांच्या संदर्भामध्ये अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे आणि त्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आपण करत आहोत. तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या रजेचे अर्ज आता ऑनलाईन पद्धतीने E H R M S प्रणालीद्वारे सादर करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. याच संदर्भामध्ये राज्यातील शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवा पुस्तक बाबीच्या संदर्भात ह्युमन रिसोर्सेस मॅनेजमेंट सिस्टीम प्रणाली विकसित करण्यात आली असून त्या अंतर्गत सर्व अधिकारी कर्मचारी यांची डिजिटल सेवा पुस्तके तयार करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येत आहेत आणि सुरू आहेत. तसेच सर्व प्रशासकीय विभागांच्या नियंत्रण नियंत्रणाखाली अधीनस्थ कार्यालयाचे उदाहरण आयुक्तालय, संचालनालय इत्यादी सर्व कार्यालयामध्ये E H R M S प्रणाली करण्यात येत आहेत. सदर प्रणालीवर सर्व अधिकारी तसेच कर्मचारी यांचे सेवा पुस्तक विषयी माहिती भरण्याच्या बाबत सर्व संबंधित विभागानं यापूर्वीच दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी परिपत्रक सूचना देऊन निर्गमित केले होते आणि त्या परिपत्रकानुसार सूचनाही देण्यात आल्या होत्या. तसेच सदर E H R M S म्हणजेच ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट सिस्टीम प्रणालीमध्ये तर रजा अर्ज लिव्ह सेक्शन मध्ये रजा ही ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याची सुविधा देण्यात आली आहे. तसेच बऱ्याच विभागामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे प्रमाण फारच कमी असल्याचे आढळून आल्यामुळे शासनाने आता पुन्हा शासन निर्णय निर्गमित केला असून त्यामुळे E H R M S म्हणजेच ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यासाठी प्रत्येक विभागातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे जे अर्ज आहेत ते सर्व अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आवश्यक असणार आहेत असेही नमूद करण्यात आले आहे. याकरता सर्व मंत्रालयीन विभागांना सूचित करण्यात येते की त्यांनी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी खुद्द आणि क्षेत्रीय आणि इतर सर्व विभागांना सूचनाही देण्यात आल्या आहेत. यांना दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून त्यांच्या सर्व रजेचे अर्ज हे E H R M S म्हणजे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट प्रणाली मार्फत सादर करण्याबाबतच्या सूचना ही देण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर सर्व विभागांनी त्यांच्या अधीनस्थ असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांचे रजा लेख हे अद्ययावत ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले असे. तसेच कोणत्याही प्रकारचे रजेचे अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने घेऊ नयेत अशाही प्रकारचे निर्देश देण्यात आले आहेत. फक्त ऑनलाईनच अर्ज स्वीकारण्यात येतील याचे स्पष्टीकरण केले आहे. आणि म्हणूनच या संदर्भामध्ये सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला सविस्तर शासन निर्णय सुद्धा महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर ही प्रक्रिया सुद्धा महत्वाची आहे. तर आणि यामध्ये स्पष्ट हा अर्ज नवीन पद्धतीने काल निर्गमित केला असून हा एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुधारित अंमलबजावणी करण्याबाबतचा हा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण येथे देण्यात आले आहेत. आणि येथे स्पष्टपणे ही एक लिंक देण्यात आली आहे. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध करून दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मधून या लिंकच्या सहाय्याने पीडीएफ घेऊन संपूर्ण शासन निर्णय आपण वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा शासन निर्णय सुद्धा पाहू शकता. या शासन निर्णयाचीच लिंक आहेत. करिता स्पष्टीकरण पूर्ण करत आहेत. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thanks.